अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
भाऊ नमस्कार, कुठून आलास?
संगमनेर.
काय घेऊन आला?
कांदापात.
पहिल्यांदा आला का यापूर्वी पण यायचा?
यापूर्वी पण यायचो.
तू नारायणगावच्याच मार्केटला काय येतो, इथलं वैशिष्ट्य काय?
इथं परवडतं आणि आडतदार याचे सगळे म्हणजे फॅसिलिटी सगळ्या चांगल्या आहे आणि बाजार पण चांगला मिळतो.
म्हणजे बाजार चांगला मिळतो. संगमनेर तालुक्यामधून गाव कुठलं?
करे.
करेगाव.
करे का.
तर तुम्ही काय सांगाल, इथं शेतकरी म्हणताय नारायणगावची मार्केट खूप चांगली आहे, तुमचं ही सगळी मंडळी कौतुक करतायत.
हां हां. हो, आता हे जे शेतकरी जे आहेत ऋषी सानप, हे तालुका संगमनेर, गावकरे इथून येतात. जवळपास आपल्याकडे चार वर्षापासून येतात ते. आणि तसं त्यांना नाशिक मार्केट जवळ आहे आपल्यापेक्षा, पण ते इकडे येतात म्हणजे त्यांना नाशिकला मोठा जुडा असतो, आपल्याकडे जरा छोटा जुडा आहे आणि त्याच्यामुळं त्यांना ते परवडते. नाशिकपेक्षा तुलना जर त्यांनी केली तर इथले बाजारभाव त्यांना जास्त मिळतात, कारण इथं माल कमी लागतो आणि नाशिकला जवळपास एक किलोचा जुडा असतो. त्या हिशोबाने त्यांना परवडतं, म्हणून ते आपल्याकडं कंटिन्यू चालू आहे चार वर्षापासून.
नाशिकची मार्केट जवळ असतानाही तुम्ही नारायणगावला येता,
तिथला जुडा पण मोठा असतो आणि रेटला पण फरक पडतो.
मग तुम्ही शेतकरी का व्यापारी?
आम्ही शेतकरी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.